या सगळ्यांनी मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल याचा फॉर्म्युला त्यांनी मांडावा. तर कायदेशीर कुठला आहे त्याला आपल्याला स्वीकारता येईल आणि त्या पद्धतीने पुढे जाता येईल. जर फॉर्म्युला नसेल तर त्यांनी कबूल करावं की NCP असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, BJP असेल, आमच्याकडे काही फॉर्म्युला नाही. ज्यावेळेस अचानक बोलवायचं असतं त्यावेळेस पुन्हा नोटीस काढण्याची गरज नाही. म्हणजे आता जसं समन्स करावं लागतं आहे तेव्हा तुम्हाला समन्स करण्याची गरज नाही, तुम्हाला ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस तुम्ही बोलू शकता.
हो, बोलू शकतो. समजा सरकारने GRI काढला प्रेशरमध्ये तर तो टिकणार नाही. सगळं मार्ग काय?
ते याचा मार्ग मी जसं म्हणालो आहे की जे मराठा समाजाचे पुढारी आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, अशोक चव्हाण आहेत, शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अशी बरीच नावं घेऊ शकतो. या सगळ्यांनी मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल याचा फॉर्म्युला त्यांनी मांडावा. त्यांनी मांडल्यानंतर कायदेशीर कुठला आहे त्याला आपल्याला स्वीकारता येईल आणि त्या पद्धतीने पुढे जाता येईल. एक दुसरं आहे की जर फॉर्म्युला नसेल तर त्यांनी कबूल करावं की NCP असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, BJP असेल, आमच्याकडे काही फॉर्म्युला नाही. म्हणजे मग जे NGOs आहेत या प्रश्नावरती लढतात आहेत ते त्यांची भूमिका मांडायला सुरुवात करतील आणि तिथून एक फॉर्म्युला इन्व्हॉल्व होईल.
दुसरं कसं, तर त्या जरांगेंनी मागणी केली की निजामशाही जे आम्हाला आरक्षण होतं OBC याच्यामध्ये, आताही तेलंगणात आहे BC कॅटेगरीमध्ये मराठ्यांना, तर तसं आता पुन्हा इथं मराठवाड्यात देता येऊ शकतं?
ते माझं म्हणणं असं आहे की मी त्या संदर्भातला माझा अभ्यास कमी आहे, त्याच्यामुळे ठामपणे म्हणू शकत नाही. पण निजामच्या राज्यामध्ये एवढं विधान करू शकतो की निजामच्या राज्यामध्ये असेल तर त्यांना ह्या राज्यामध्ये सुद्धा मिळण्याचा अधिकार आहे.
कारण आताही तेलंगणात आहे BC category म्हणून.
मला ते त्याच्यातलं मला माहिती नसल्यामुळे मी काही बोलणार नाही त्या संदर्भात.
पण मुद्दा हाच आहे की स्वातंत्र्यपूर्व काळातलं आरक्षण आणि स्वातंत्र्यानंतरचं आरक्षण असं कोरिलेट होऊ शकतं का? हा माझा
हो, आहेच ना. माझं म्हणणं असं आहे की कंटिन्युइटी आहे, त्याच्यामुळे कंटिन्युइटी असल्यामुळे आरक्षण जर तुम्ही जुन्या राज्यामध्ये होतात तुम्हाला मिळत असेल तर नव्या राज्यामध्ये तुम्हाला जॉईन केल्यानंतर तुम्हाला ते आरक्षण मिळालं पाहिजे, कायदेशीर आहे ती बाब,
इथे मिळू शकतं थोडक्यात.
ते मिळू शकतं.
दुसरा एक मुद्दा असा आहे, इंडिया वर्सेस भारत, म्हणजे बरोबर तो खेळ केलेला आहे मोदीजींनी, जसं तुम्ही सांगितलं तसं, आणि इंडियाची आघाडी आहे ते बरोबर त्या ट्रॅपमध्ये आलेली आहे. आणि खरं तर बाबासाहेबांनी शब्द दिलेला आहे त्या काळात इंडिया हा शब्द, त्याचं महत्त्व काय आणि पुढे काय?
इंडिया हा शब्द जो आहे हा ब्रिटिशकालीन आलेला आहे. सर्व कायद्यांमध्ये इंडिया हा शब्द वापरलेला आहे.
आपण जरी स्वातंत्र्य झालो तरी जुन्या कायद्यापासून फारकत घेता येत नाही. तुम्हाला कंटिन्युइटी त्या ठिकाणी ठेवावी लागते आणि ती कंटिन्युइटी ठेवायची असेल तर ते ॲडॉप्शन क्लॉज आपल्या इथे आहे संविधानामध्ये की ॲडॉप्शन, आपण ते सगळे कायदे ॲडॉप्ट केले. आता ॲडॉप्ट केलेल्या कायद्यामध्ये इंडिया हा शब्द आहे, त्याच्यामुळे तुमच्या संविधानामध्ये सुद्धा इंडिया हा शब्द त्या ठिकाणी आला पाहिजे. आणि म्हणून ड्राफ्टिंग करताना मतदानाला टाकणं इंडिया that is Bharat, त्याच्यामुळे भारत आणि इंडिया हे दोन्ही शब्द त्याच्यामध्ये आहेत. येणारं 5 वर्षाचं जे सरकार आहे त्याला मुभा आहे, त्यांनी इंडिया वापरावं की भारत वापरावं. संविधानाने जे म्हटलेलं आहे की इंडिया आहे भारत आहे, त्याच्यामुळे असं तुम्ही ते कॉरस्पॉन्डन्स करू शकता, पण 70 वर्ष एक लिंक राहावी कॉरस्पॉन्डन्सची, म्हणून असं इंडिया हा शब्द त्या ठिकाणी वापरण्यात आला.
म्हणजे आता जी विरोधकांकडनं ओरड होते की नाव बदललं, नाव बदललं, वास्तव काय?
मी म्हणून म्हटलं ना की त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ट्रॅपमध्ये इंडिया हे सापडलं. याचं कारण असं आहे की केशवानंद भारती ही जी केस आहे त्यामध्ये प्रिॲम्बलमध्ये इंडिया हा शब्द आहे, भारत हा शब्द नाही. तेव्हा प्रिॲम्बल हे basic feature of the constitution आहे, कॉन्स्टिट्यूशनचा भाग आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दुसरं त्याच निर्णयामध्ये त्यांनी असं म्हटलं की बेसिक फीचर ऑफ the कॉन्स्टिट्यूशनमध्ये constituent assembly म्हणजे पार्लमेंट जेव्हा कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमधून बसते <clears throat> त्यावेळेससुद्धा त्यांना बदल करण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे असणारा इंडिया हा शब्द प्रिॲम्बलमधनं तुम्ही काढू शकत नाही. फार फार काय करू शकता, ते ॲडिशन करू शकता, डिलिशन होऊ शकत नाही. ॲडिशन होऊ शकतो, तो म्हटलं तिथे पुन्हा येईल इंडिया that is Bharat, त्याच्यामुळे इंडिया हा शब्द राहतोच.
हे
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की प्रेसिडेंटच्या लेटरहेडचा वापर करत इतर देशांच्या इन्व्हिटेशन देण्याच्या संदर्भावरून भारतीय जनता पक्षाने इंडिया यांचा पौलपणा म्हणजे फोकलपणा, हॉलोनेस जो आहे, पोकळपणा हा त्यांनी सामोरे आणला की त्यांना हेही माहिती नाही की इंडिया that is Bharat हे का वापरण्यात आलं.
इंडिया आघाडीतले आवाज काढून घेतले या शब्द वापरून त्यांनी.
मी असं म्हणेन हवा नाही, पण त्याचा पोकळपणा दाखवला एवढंच फक्त मी म्हणेन त्याच्यामध्ये.
दुसरा एक मुद्दा असा, आता मोदीजींनी स्पेशल सेशन बोलवलंय 5 दिवसाचं, त्या संदर्भात सोनिया गांधींनी थेट मोदींना पत्र लिहिलंय, याचं कारण काय? आणि मग आमचेही 10 मुद्दे ऍड करा त्यात, फक्त तुमचं सरकार.
ते बरोबर पत्र लिहिलं त्या ह्याच्यामध्ये, मी असं म्हणेन ते पत्र राईटफुल लिहिलेलं आहे की सेशन बोलवत असताना सगळ्यांना विश्वासात घेऊन ते सेशन बोलवण्याची प्रथा आहे, कशावरती बोलवलं जाईल हे सांगितलं जाईल. या दोन्ही गोष्टी झाल्या नसल्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून ते पत्र लिहिलं, ते योग्य असं मी त्या आणि तुमचा अजेंडा नसेल तर आम्ही तुम्हाला अजेंडा सुचवतोय, तो अजेंडा त्यांनी सुचवलेला आहे.
मुद्दा दुसरा असं सेशन बोलवता येतं का? त्यासाठी काय नियमावली?
हो, येतं आहे ना, येतं ना. <clears throat> ते सेशन बोलवता येतं. उलट मी असताना सभागृहामध्ये असताना सायनडाय हा जो प्रकार आहे याला विरोध केला होता. वर्षभर हे असणारं सेशन चालू राहिलं पाहिजे.
हो.
हे ठराविक ठराविक पद्धतीने आपण असं करतोय ते योग्य आहे, कायदेशीर आहे, नाही असं नाही. पण ज्यावेळेस अचानक बोलवायचं असतं त्यावेळेस पुन्हा नोटीस काढण्याची गरज नाही. म्हणजे आता जसं समन्स करावं लागतं आहे तेव्हा तुम्हाला समन्स करण्याची गरज नाही, तुम्हाला ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस तुम्ही बोलू शकता.
हो, बोलू शकतो.